जय भवानी.
ही आहे आपली वॉकी. आतमध्ये आल्यानंतर आपल्या सगळ्यांच्या बॅग्स वगैरे चेक केल्या जातात.
जावळीचं जंगल म्हणजे चंद्रराव मोरे तुम्हाला माहिती असतील.
मित्रांनो, आपण आज निघालोय वासोटा फोर्टवरती. वासोट्याला फोर्टला निघण्यासाठी आपण आता 9 वाजता पुण्यातनं निघालोय आणि आपली जर्नी स्टार्ट झालेली आहे. आता हळूहळू रस्त्यात काय काय होतंय तुम्हाला दाखवतो. तर आपण आता एका पेट्रोल पंपावरती पेट्रोल भरण्यासाठी आलो. आता आपण हळूहळू कंटिन्यू करूयात. हे सर आहेत आपले, जे आपलं ट्रेक लीड करणार आहे. हे आपले सेकंड ट्रेक लीडर आणि हे आपले ट्रेक अरेंजर आहेत, ज्यांनी हा पूर्ण ट्रेक अरेंज केलेला आहे. तर आपण आता आपला प्रवास कंटिन्यू करतोय. सगळेजण बसमध्ये बसलेले आहे. मित्रांनो, सगळे मस्त एन्जॉय करताय. मित्रांनो, आपण आता कास पठारच्या घाटात आलेलो आहे. तुम्ही घाटाचं दृश्य पाहू शकता, असं एकदम वेडी वाकडी वळण या घाटात आहे. मित्रांनो, आपण रात्री कासच्या रोडने आलेलो, पण कासच्या रोडवरती तुम्ही पाहू शकता पूर्ण पाणी आहे. त्याच्यामुळे ह्या रोडने तर काय आपल्याला पुढे जाता नाही येते, त्याच्यामुळे आपण परत रिटर्न जाऊन दुसऱ्या रोडने जाणार आहे. मित्रांनो, आपण आता गावाच्या पायथ्याशी पोहोचलेलो आहे. आता इथं आपण कॅम्प वगैरे करणार आहे. ही स्टेची जागा आहे. या ठिकाणी आपले टेंट वगैरे लावलेले आहे. आपला रात्रीचा स्टे इथं असणार आहे. आणि ही जी दिसते ही सगळी आपली गँग आहे.
गुड मॉर्निंग मित्रांनो, सगळ्यांचं आवरून झाल्यानंतर आपण आता आलो आहे. आपण जिथं रात्री कॅम्प केलेला, जिथं आपलं टेंट वगैरे होतो त्या ठिकाणी आलेलो आहे. सगळेजण बोटचं वेट करताय. बोट आलेलं आहे पण सगळ्यांचं इंट्रोडक्शन वगैरे बाकी आहे, त्यामुळे सगळेजण थांबलेले आहे. मी आता बोटवाल्यांना बोलवायला गेलेलो. ही आहे आपली वॉकी ज्याच्यावरनं आपण कॉर्डिनेट करणार आहे. या ट्रिपमध्ये मी ॲज अ ट्रेक लीडर म्हणून याच्यात मी आज ट्रेक लीडर म्हणून आलेलो आहे आणि सगळ्यांना लीड करणार आहे. तर चला कंटिन्यू करूयात.
खूप सारे Gadkille फिरलो आहे, त्यापैकीच वासोटा या ठिकाणी मी थर्ड टाइम येतो आहे.
80+ ट्रैक्स हो गए मेरे, 3 साल से मैं अल्पाइन ट्रेकर्स में हूँ और ये वासोटा मेरा 12th time है फिलहाल।
ये मेरा वासोटा I think 7th या 8th time है और मोर देन 50 to 60 treks किए मैंने। ये पूरा ग्रुप है, दो टीम्स में चलेगा। एक जो पहली बस आई थी वो फर्स्ट ग्रुप नंबर 1, उनकी जो लीडर्स की वॉकी फ्रीक्वेंसी है वो होगी 11। Group number 1 frequency is 11, group number 2 frequency is 12, right. अभी हम जहाँ पे आए हैं वो Sahyadri है, या ये सारा मतलब जो एनिमल्स है उन्हीं का घर है। हम यहाँ पे घूमने के लिए आए तो उन्हें देख के शौक नहीं होना, ये उनका ही घर है।
अपन जहाँ पे अभी खड़े हैं ये गांव का नाम है शेमड़ी। शेमड़ी क्यों? क्योंकि सामने शेमड़ी नाम का एक ये मंदिर है, उनका मतलब उनका मठ है बेसिकली। वो शिव जी के भक्त है, उनके नाम पे वो ये पूरा गांव का नाम रखा हुआ है।
मित्रांनो, आपण आता बोटमध्ये बसलोय आणि आपण आता निघालोय वासोट्याच्या दिशेने. तुम्ही माझ्या पाठीमागे पाहू शकता सुंदर असं पाणी.
मित्रांनो, आपण जवळजवळ एक तास झालं बोटमध्ये भरपूर फोटोज आणि व्हिडिओज आपण काढलेले. आता आपण वासोट्याच्या जवळजवळ आलेलो आहे. 1.5 तासाच्या प्रवासानंतर आपण आता येऊन पोहोचलोय किल्ल्याच्या पायथ्याशी. किल्ल्याच्या पायथ्याशी आता इथं आपण बोट लावून आपला ट्रेक चालू करणार आहे. हे समोर बोट दिसतंय, तिथं आपली बोट लागणार आहे. तिथं बोट लावून आपण आपल्याला इथं वरती जायचंय. आपल्याला पूर्ण या जंगलातनं ट्रेक करत जायचंय. आपण आता येऊन पोचलोय वासोट्याच्या पायथ्याशी. आता इथनं आपला ट्रेक चालू होणार आहे. वन बाय वन सगळेजण कंटिन्यू चालायला सुरुवात केलेली आहे. आपण सगळे नॉनस्टॉप चालणार आहे आता. मित्रांनो, इथं आतमध्ये आल्यानंतर आपल्या सगळ्यांच्या बॅग्स वगैरे चेक केल्या जातात. आपल्या बॅग्समध्ये जो काही प्लास्टिकचा कचरा वगैरे आहे तो काउंट केला जातो आणि आपल्याकडनं ठराविक अमाऊंट डिपॉझिट म्हणून घेतली जाते. जर बॅगमध्ये जेवढा कचरा आहे, जेवढं प्लास्टिक आहे तेवढं परत येताना रिटर्न नसेल तर आपलं डिपॉझिट जप्त होतं. आता आपण आतमध्ये आलेलो आहे आणि आपलं आता या ठिकाणी सगळ्यांचे आपण एक्सरसाइज वगैरे घेणार आहे. तर सगळेजण लाईनअप करून उभे.
मित्रांनो, वरती आल्यानंतर आपल्याला एक ओढा दिसतो. त्या ओढ्यात आत्ता पाणी नाही आहे, पूर्ण आत्ता कोरडा आहे. पावसाळ्यात इथं खूप पाणी असतं, त्याच्यामुळं नदी जे ओढा आहे तो क्रॉस करता नाही येत. त्यामुळं पावसाळ्याच्या ऋतूमध्ये हा ट्रेक पूर्णपणे बंद असतो. ओढा क्रॉस केल्यानंतर आपल्याला पुढे मारुती म्हणजेच हनुमानरायाची मंदिर दिसतं. वासोट्याचा जो ट्रेक आहे हा पूर्ण पूर्ण जंगलामधनं आहे. आपल्याला जाताना पूर्ण हा जंगल लागतं आणि जंगलातनं जाताना वेगवेगळ्या पक्ष्यांचे आवाज ऐकायला येतात. भरपूर असा ट्रेक करून आपण आता एका पॉईंटवरती आलोय. त्या पॉईंटवरनं आपल्याला पूर्ण खालची सिनरी दिसते आणि आपण जिथं आपल्या बोट वगैरे लावलेले आहे ती लोकेशन पण इथनं दिसते. वरती चढून आल्यानंतर आपण आत्ता इथंच थांबलेलो आहे थोडा वेळ आणि आपल्या पाठीमागं सुंदर असा नजारा आहे. वरती आल्यानंतर सगळे दमले ते आणि एका ठिकाणी बसले ते सगळे. थोड्या वेळाने आपण परत पुन्हा एकदा ट्रेक चालू करणार आहे. मित्रांनो, मंदिराच्या वरती आल्यानंतर जुन्या बांधकामात आपल्याला एक हनुमानाचं मंदिर दिसतं. त्या मंदिरापासून पुढे चालत आल्यानंतर आपल्याला जुने अवशेष पाहायला भेटतात, जुने वाड्याचे अवशेष पाहायला भेटतात.
हे जे आता आपण पूर्ण जंगल पार करून आलो त्याला जावळीचा जंगल म्हणतात. जावळीचा जंगल म्हणजे चंद्रराव मोरे तुम्हाला माहिती असतील, त्यांच्या आधिपत्याखाली असलेले हे जंगल होतं. राजा भोज यांनी हा किल्ला बांधलेला आहे 12व्या शतकामध्ये. आता इकडे जाणारे नागेश्वर सुळका आहे, दोन सुळके आहेत. इकडे आहे जुना वासोटा आणि बाबूकडा. आणि ह्याच्यामध्ये मराठे आणि वाघ हे एवढेच येऊ शकतात, म्हणून ह्याला महाराजांनी नाव दिलं व्याघ्रगड. बेसिक हे होते मुनी होते, ऋषी मुनी, 7 मुनी होते. त्याच्यामध्ये वशिष्ठ मुनी तुम्ही ऐकलं असेल कधी इतिहासामध्ये, तर त्याचा जो एक डिसायपल होता, शिष्य होता अगस्त्य ऋषी, त्यांनी विंध्याज माउंटेन जी परपेंडिक्युलर जाते Sahyadri ला, विंध्या माउंटेन, ते पार करून इथं आले आणि त्यांच्या गुरुच्या नावावर त्यांनी ह्याचं नाव ठेवलं वशिष्ठ. तर त्याच्यावरनं वशिष्ठ वशिष्ठ असं बोलत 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 वासोटा असं झालेलं आहे. हे खरं आहे नाही आहे माहित नाही, आख्यायिका आहे.
हे जे तुम्हाला दिसते आहे, हे सेंटरला एक व्हील आहे. ते व्हील कंटिन्युअसली रोटेट करायचे विथ the help of बैलगाडी आणि त्याने रोटेट करून ते चुनखडा आणि सिमेंट मिक्स करायचे, सो that mix करून ते तटबंदीसाठी यूज करणार सिमेंट.
मित्रांनो, तिथून पुढं आल्यानंतर आपल्याला दोन पाण्याच्या टाक्या लागतात. त्या पाण्याच्या टाक्यांचा उपयोग ज्यावेळेस किल्ल्यावरती पाणी नसायचं त्यावेळेस या टाक्यांचा वापर केला जायचा. मित्रांनो, तिथनं पुढं आल्यानंतर आपण आता बाबूकड्यावरती आलेलो आहे. बाबूकड्यावरती आल्यानंतर इथं Sahyadri ची अशी रांग आहे, त्या रांगेत आपण आवाज दिल्यानंतर 5 वेळा आवाज रिटर्न येतो. तो काय आता व्हिडिओ तुम्हाला दाखवता येणार नाही.
हर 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 हर, जय भवानी, जय भवानी.
सुळका पाण्यासाठी आलेलो आपण इथं. आपण तुम्ही पाहू शकता, हा जो समोर दिसतोय हा छोटा सुळका आहे, त्याच्या पाठीमागं मोठा सुळका आहे. तिथनं पुढं आल्यावर किल्ल्यावरती आपल्याला शंकराचं जुनं मंदिर पाहायला भेटतं. मित्रांनो, सगळा गड वगैरे फिरून आपण आता खालच्या दिशेने निघालो आहे. आपण आता हळूहळू खाली चाललो आहे. खाली जाताना आता सगळे दमलेले, सगळे स्टेप बाय स्टेप चालले ते. आता खाली आपल्यासाठी बोट येऊन थांबलेले आहे, आपलं वेट करताय. आपला जो बेस कॅम्प होता जिथं रात्री आपण स्टे केलेला, आपण त्या लोकेशनवरती जाणार आहे परत एकदा. तिथं सगळ्यांसाठी जेवणाची वगैरे सोय केलेली आहे. आणि त्यानंतर आपला हा ट्रेक संपेल आणि मग आपण घरी जाऊ. आता थोडा ट्रेक बाकी आहे, आपण तो कंटिन्यू करूयात.
तर आपण आता ट्रेक पूर्ण कंप्लीट केलेला आहे आणि आपण आता परत आलो आहे आपल्या बेस कॅम्पला. आता आपण जेवण वगैरे करणार आहे आणि परतीच्या मार्गाला निघणार आहे. तर असं होता आजचा ब्लॉग, आजची ट्रिप. तर भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओत. तोपर्यंत बाय बाय.